हा हा हा
पैठणी टाईप वाटतात आणि
ही पैठणी टाईप वाटते.
नाही, दोन्ही पण वाटतात अगं.
दोन्ही पैठण्याच आहेत. पैठणी बॉर्डर.
त्याच्या बुट्ट नाही फक्त आहे ना.
आहे की सगळे.
दोन्ही पण आहे.
नाही, पूर्ण साडी नाही ना.
आता हे नंतर का
ये म्हणलं आणायला काही.
त्या ठुशाबाई कुठं विचारत होतं बाई, काय किंमत सांगते त्या ठुशाची.
पैसे आता दे.
कोल्हापुरात का कुठं काय ना बाई, कुठं बाई मग सोनं मला हे घेऊन
दोन्ही लाईटिंग दोन हातात.
मोठ्याने म्हणा.
तू एडिट कर ना.
आणि कोण म्हणणार, मी का तुम्ही?
तुम्ही म्हणा.
आल्या गौराया नाही, आल्या गौराया कशाच्या बाई नाही का?
काय म्हणायचं आपण?
तुम्ही म्हणा ना, लेकरा बाळाच्या पाय म्हणा.
सोने सोने सोन्याच्या पाहिजे.
हा, लेकरा बाळाच्या पाय म्हणलं तरी चालते.
सोन्याच्या पावली आले.
अजून बरंच आहे ना.
हो, संपल आपलं छाप.
नाही म्हणे मसी. आल्या गौराया कशाच्या पायी?
लेकरांचे ना.
हा म्हणा, लेकरा बाळाच्या पायी.
लेकरा बाळांच्या पावली आले.
थांबा आता, थांबा.
पायाने नका टाकलं बघा, हाताने तुमचं तुम्ही टाकलं.
नाही नाही, गौऱ्या घ्या, गौऱ्यांची याने टाकला.
हा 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 ताटाने
हां, खाली, हां, या खाली या तुम्ही अजून. हां, तशा बरं येऊ दे आमच्या घरात. या.
आल्या गौरा एक कशाच्या पायी, धान्य धुन्याच्या पायी म्हणा.
धनधान्याच्या पाहिजे.
धनधान्याच्या पावली आले.
लगेच वर.
बघा ना, आत्ताच्या आता लगेच याच्यामध्ये बघा ना कसं दिसतंय लगेच.
हम्म.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. मी मोनिका सोमनाथ दुर्गडे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. तर मी एक दाखवते पहिल्यांदा माझा लुक कसा वाटतो मला एक सांगा, कारण आज गौरी गणपती आहे आणि आमच्या घरी पण गौऱ्या बसलेल्या आहे. तर मी असे छान गजरे पण घातलेत आणि सोमनाथच्या नावाचं एवढं मोठं मंगळसूत्र पण गळ्यात घातलेलं आहे. मंगळसूत्र पण गळ्यात एवढं छान घातले. मंगळसूत्राची डिझाईन कशी वाटते मला नक्की सांगा आणि किती तोळ्याचं आहे ते पण सांगा मला, कारण हे किती तोळ्याचं असू शकतं आणि मग नक्की सांगा. आणि ही जी साडी आहे ती माझ्या बहिणीने मला आत्ता याच्यामध्ये घेतलेली आहे, गौरी गणपती असल्यामुळे घेतलेली आहे. तर मी कशी वाटते पहिलं माझ्या लुकवर सगळ्यांनी कमेंट करा. आणि आता चला पाहूया आपण आमच्या घरी ग गौरी गणपती कशा पद्धतीने बसलेले. कुंकू वगैरे ठेवलेले आहे, आल्यावर सगळ्यांना पान आणि हळदी कुंकू. इथं छान विठ्ठल रखुमाईची मूर्त ठेवलेली आहे आम्ही पूजा करण्यासाठी.
इथं खिरापत वगैरे. चला मग आता फळं वगैरे पाहूया. सीताफळ ठेवले आम्ही, अशा टोकऱ्या आणल्या, सीताफळ, डाळी, मोसंबी हे असं छान पद्धतीने ठेवलेले आहे. शंकरपाळी हे सगळं आम्ही रेडीमेड आणलेले आहे यावर्षी, कारण यावेळेस माझी मुलं सारखे आजारी असल्यामुळे आम्ही सगळे रेडीमेड आणलेले. अनारसे वगैरे दरवर्षी माझी आईच बनवते, सोमनाथ दरवडेला पण माहिती आहे, कारण त्याला मस्त देत होती, दोन दोन किलो बनवून देत होतो आम्ही. हे सगळं आम्ही विकत आणलेले आहे, घरी काहीच केलं नाही यावेळेस फराळाचं. चला आपण आता गौऱ्यांक जाऊया. सगळ्यात आधी हे आम्ही गौऱ्यांना मेकअपचं सामान घेतलं आहे, त्यांना निवद वगैरे आजचा समय वगैरे लावलेली आहे. आमच्या गौऱ्यांचे हार पाहू शकता, हार एवढे सुंदर बनवले त्यावेळेस आम्ही खूप छान पद्धतीने. आणि ह्या ज्या म हे आहेत पानाच्या वेण्या, कारण माझ्या आईला अशाच आवडतात, कारण आमच्या सगळ्या देव्यांचे हेच आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते सगळ्या देव्यांचे आमच्या. ही गौरी आई आहे आणि तिच्या शेजारी त्यांचं एक छोटंसं पिल्लू ठेवलेलं आहे. आणि आपला गणपती बाप्पा विघ्न दूर करणारा, त्यामुळं हा गणपती बाप्पा असा छान मध्ये केलेला आहे. हो का, डॉली डॉली, हो हिंदवीचं म्हणणं आहे सगळ्यांचं डॉली री. आणि आपण त्यांच्या शेजारी ही दुसरी गौराई आमची. वेण्या पाहू शकता, वेण्यांवर मला सगळ्यांनी कमेंट करा वेण्या कशा वाटतात ते. आणि त्यांचे हार पण आम्ही असे खूप छान पद्धतीचे आणलेले यावेळेस. तर कसे वाटतात गौराया मला नक्की सांगा. थोडं आपण क्लोज घेऊया. कसे वाटतात ते गौराया बघा. अशा पानाच्या वेण्यांवर मला सगळ्यांनी जास्त कमेंट करा की तुम्हाला वेण्या कशा वाटतात ते, आणि हार पण मला नक्कीच सांगा कसे वाटतात ते. आमचा गणपती बाप्पा पण बघा तुम्ही किती छान असं मस्त सुंदर आम्ही फेटा वगैरे बांधलेला आहे त्याला. ह्या अशा गौऱ्या आमच्या. मी इथं फराळाचं वगैरे असं छान पद्धतीने केले. आता फुल डेकोरेशन दाखवते मी तुम्हाला माझं. हे असं डेकोरेशन केले, जरा वेगळं करावं म्हणलं, दरवर्षी वेगळंच असतं आमचं. हे असे मस्त असे हार पण आम्ही असे रंगबिरंगी हार लावलेले सगळे पाहू शकता. आणि नक्की मला कमेंट करा व्हिडिओ कसा वाटतोय आपला, कसा नाही. तर अशा पद्धतीने गौऱ्या बसवलेले आगमन झाले आमचं. आज त्यांना मस्त पुरणपोळी वगैरे छान नैवेद्य केलेला आहे. तुम्ही माणसांना ताई तू गौऱ्या दाखवल्या, त्याच्यानंतर देवे कुठे, तर त्यांच्या शेजारी ह्या आपल्या देव्या आहेत, त्यांचा पण तोच लुक आहे, तुम्ही पाहू शकता. हे आमची का तुळजापूरची आई आणि काळूबाई आहे, जास्त विश्वासू खात्रीशीर आमच्या ह्या. त्यांचे पण बघा तुम्ही हार वगैरे खूप छान आम्ही घातलेले त्यांना आज. हे आमचं देवघर आहे, सगळ्यांनाच माहिती आहे देवघर, कारण मी एक ब्लॉग बनवला होता देवघराचा. आलेलं शिवाजी महाराज दत्त महाराजांचं दर्शन होतं, तिथून समोर गेल्यानंतर अशा पद्धतीचं आपल्याला देवींचं दर्शन होतं. तर असं छान पद्धतीने आमचं डेकोरेशन झालेलं आहे.
कसं वाटतं नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट करायलाच पाहिजे. तर कसं वाटलं आमचं गौरायांचं डेकोरेशन? आणि नॉर्मल केलेलं आहे, शॉर्टमध्येच केले. डेकोरेशन तर बाहेरच दिलं होतं करायला आम्ही. आणि जे फराळाचं आहे हे सगळं हे सगळं तुम्हाला मी सांगितलं की आम्ही बाहेरून रेडीमेड आणलेले आहे. कारण माझे दरवेळेस अनारशी खूप छान करते, पण यावेळेस तिला नाही जमलं म्हणून अनारशी नाही केली आम्ही, सगळं रेडीमेड आणलं मग चितळेचंच. तर व्हिडिओ कसा वाटतोय नक्कीच सांगा आणि माझा पण लुक कसा वाटतोय त्याच्यावर पण मला कमेंट करा. तर खूप आज आईने पण खूप केले. ही माझी आई आहे, अजून बिचारीचं कामच चाललंय, सकाळ धरून करतीचे. मला माझी पोरच आवरणं दिवस गेलाय. बिचारीने भांडी बिंडी सगळं पोळ्याचा स्वयंपाक वगैरे सगळं केलेलं आहे. इकडे बघ आई, दमली का गाजली?
मग
लय दमली का?
असं कसं बाई?
काय बरं इकडे बघ, माझी युट्यूब फॅमिली तुला बघ ती बघ, मला कोण सांभाळते, माझी आई सांभाळते मला. मग कसं वाटते आज?
छान.
चांगलं वाटते का? माझी आई आहे, आज सकाळ धरून बिचारीने सकाळ धरून करतीच आहे, कारण मला पोरांमुळे जमतच नाहीये. आपण आता हिंदवी का जाऊया. हिंदवी, हिंदवी कसं वाटलं बाई आपल्या घरी आज देवी आली?
छान वाटलं,
छान आहे ना? सगळ्यांना सांगा आमची देवी कशी वाटते तुम्हाला आज?
खूप छान आहे. ती देवी काळूबाईची आहे आणि ती अंबाबाईची आहे.
आपल्या घरी कोण आलंय?
पहिले ती गौरी आली
गौरी आली.
आणि डॉल आली आमच्या घरात. पहिले गणपती आला.
ऐकलं का? पहिला गणपती आला मग गौरी आली आमच्या घरी. चला मग मला नक्की सांगा, शेअर करा, कमेंट करा गौऱ्या मी कशा बसवल्या. आणि कालचा व्हिडिओ कालचा व्हिडिओ नक्कीच मला पोस्ट करायचा होता की गौऱ्यांना साड्या घालताना, पण विषय असा झाला की डायरेक्ट व्हिडिओ का कॉपरेटवर येऊन पडतोय, त्यामुळे तो व्हिडिओ मला एवढं जास्त शेअर करता नाही आला. तर मी नॉर्मल नॉर्मल टाकलेलेच आहे, ते पण बघा आणि मला नक्की कमेंट करा की व्हिडिओ कसा आला. आणि मला माझा लुक पण सांगा, कारण मला लय जणांच्या कमेंट होत्या की ताई तू हसत राहा, त्याचं टेन्शन घेऊ नको. आणि त्याचं टेन्शन नाही, पण सोमनाथ दगडूची खरंच आठवण आली की आठ आठ वर्षापूर्वी तो आमच्या घरी आला होता, आहे ना गाई? आई गौऱ्यांना आला होता ना आपल्या का? हां, दरवर्षी गौऱ्यांना तो असायचा आणि दरवेळेस माझी आम्हाला अनारशी ते सगळं जे फराळाचं आहे ना ते सगळं आम्ही घेऊन जात होतो. आईची तर आम्ही काहीच ठेवत नव्हतो, का तर माझ्या नवऱ्याला बाहेरचं हे जास्त आवडायचं म्हणून. तर खरंच आज खरंच आठवण आली सोमनाथ दरगुडे तुझी पण मला, कारण गौरीची वेळेस पण तुम्हाला मारून आणलं होतं, कारण घरी मला मारलं आणि संध्याकाळचं मला आईच्या इथं आणून सोडलं होतं तो. ती पण एक मला आठवण झाली. पण मी आता रडत नाही बसणार आहे. मी पण कुठंतरी तुझ्या पावला पाऊल ठेवून तू लपडी करतो, पण मी आज या गणपतीच्या आणि गौऱ्यांच्या साक्षीने सांगते, तुझी मुलगा मी घडून दाखवणार. आता रडणार नाही, आता हार मानणार नाही, सगळ्या गोष्टीला मी सामोरे जाणार आहे आता. चला मग, आपली यूट्यूब फॅमिली व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा विसरू नका. आणि मी कशी राहायला पाहिजे मला पण सांगा, हॅप्पी राहायला पाहिजे का त्याच्या याच्यामध्ये रडतच राहिले पाहिजे. चला मग भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि आता इथून पुढे आपले व्हिडिओ कमी रेग्युलर मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, मग ते शॉर्ट असो नाही तर मोठे असो. चला मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय, काळजी घ्या, कारण वातावरण खूप घाण आहे आत्ता सध्या, सारखीच पोरं आजारी पडतात ते. तर भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि सगळ्यात मेन माझ्या गंठनची डिझाईन कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मी कशी दिसते ते पण सांगा. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तर बाय बाय. ही माझी आई आहे, अजून बिचारीचं कामच चाललंय, सकाळ धरून करतीचे. मला माझी पोरच आवरणं दिवस गेलाय. बिचारीने भांडी बिंडी सगळं पोळ्याचा स्वयंपाक वगैरे सगळं केलेले. इकडे बघ आई, दमली का गाजली?
मग
लय दमली का?
असं कसं बाई?
का बरं? इकडे बघ, माझी युट्यूब फॅमिली तुला बघते बघ, मला कोण सांभाळते, माझी आई सांभाळते मला. मग कसं वाटते आज?
छान.
चांगलं वाटते का? माझी आई आहे, आज सकाळ धरून बिचारीनी सकाळ धरून करतीच आहे, कारण मला पोरांमुळे जमतच नाहीये. आपण आता हिंदवी का जाऊया. हिंदवी, हिंदवी, कसं वाटलं बाई आपल्या घरी आज देवी आली?
छान वाटलं,
छान आहे ना? सगळ्यांना सांगा आमची देवी कशी वाटते तुम्हाला आज?
खूप छान आहे. ती देवी काळूबाईची आहे आणि ती आ- अंबाबाईची आहे.
आपल्या घरी कोण आलंय?
पहिले ती गौरी आली
गौरी आली.
आणि डॉल आली आमच्या घरात. पहिले गणपती आला.
ऐकलं का? पहिला गणपती आला, मग गौरी आली आमच्या घरी. चला मग मला नक्की सांगा, शेअर करा, कमेंट करा गौऱ्या मी कशा बसवल्या. आणि कालचा व्हिडिओ कालचा व्हिडिओ नक्कीच मला पोस्ट करायचा होता की गौऱ्यांना साड्या घालताना, पण विषय असा झाला की डायरेक्ट व्हिडिओ का कॉपरेटवर येऊन पडतोय, त्यामुळे तो व्हिडिओ मला एवढं जास्त शेअर करता नाही आला. तर मी नॉर्मल नॉर्मल टाकलेलेच आहे, ते पण बघा आणि मला नक्की कमेंट करा की व्हिडिओ कसा आला. आणि मला माझा लुक पण सांगा, कारण मला लय जणांच्या कमेंट होत्या की ताई तू हसत राहा, त्याचं टेन्शन घेऊ नको. पण त्याचं टेन्शन नाही, पण सम्राट दगडूचे खरंच आठवण आली की आठ आठ वर्षापूर्वी तो आमच्या घरी आला होता, आहे ना गाई? आई गौऱ्यांना आला होता ना आपल्या का?
हां, दरवर्षी गौरायांना तो असायचा आणि दरवेळेस माझी आम्हाला अनारशी ते सगळं जे फराळाचं आहे ना ते सगळं आम्ही घेऊन जात होतो. आईची तर आम्ही काहीच ठेवत नव्हतो, का तर माझ्या नवऱ्याला बाहेरचं हे जास्त आवडायचं म्हणून. तर खरंच आज खरंच आठवण आली सोमनाथ दरगुडे तुझी पण मला, कारण गौरीच्या वेळेस पण तुम्हाला मारून आणलं होतं, कारण घरी मला मारलं आणि संध्याकाळचं मला आईची इथं आणून सोडलं होतं तो, ती पण एक मला आठवण झाली. पण मी आता रडत नाही बसणार आहे. मी पण कुठंतरी तुझ्या पावला पाऊल ठेवून तू लपडी करतो, पण मी आज ह्या गणपतीच्या आणि गौऱ्यांच्या साक्षाने सांगते, तुझी मुलगा मी घडून दाखवणार. आता रडणार नाही, आता हार मानणार नाही, सगळ्या गोष्टीला मी सामोरे जाणार आहे आता. चला मग, आपली यूट्यूब फॅमिली व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा विसरू नका. आणि मी कशी राहायला पाहिजे मला पण सांगा, हॅप्पी राहायला पाहिजे का त्याच्या याच्यामध्ये रडतच राहिले पाहिजे. चला मग भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि आता इथून पुढे आपले व्हिडिओ कमी रेग्युलर मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, मग ते शॉर्ट असू नाही तर मोठे असू. चला मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय, काळजी घ्या, कारण वातावरण खूप घाण आहे आत्ता सध्या, सारखीच पोरं आजारी पडतात ते. तर भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि सगळ्यात मेन माझ्या गंठनची डिझाईन कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि मी कशी दिसते ते पण सांगा. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तर बाय बाय.